तर दोस्तानो बघा, आत्ताच आलो बघा दवाखान्यातनं पूनमला अनुला घेऊन. अनुला झालाय उष्माघाताचा त्रास. माया लेकीसनी दोघेसनी बिन बघा, पूनमला पिन झालाय उष्माघाताचाच त्रास. आज डॉक्टर म्हणले उष्माघात झालेला आहे, जास्तीत जास्त लिंबू सरबत पाणी प्यायला सांगितलंय. लिंबू सरबत मीठ पीठ त्यात टाकून, कारण शरीरात पाणी कमी पडल्यामुळं घामाद्वारे पाणी जाऊन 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 शरीरातलं पाणी पूर्णपणे कमी झालेलं आहे, त्यामुळं उष्माघात झालेला आहे बघा. अनुला पिन तसंच झाले बघा सेम. अनुला पिन आज औषध बदलून दिले बघा सगळी. बघा हे औषध होतं पहिलं, हे सगळं दिलं इकडं ठेवून. आता ही नवीन औषध दिली ती, आता ही यूज करायला सांगितली ती, त्यांना फरक पडेल म्हणून सांगितलं. या वाटतंय नाही का आजच्या सलाईने काय फरक?
रोजच्या सलाईनं फरक वाटतोय, पुन्हा दुपारच्या नंतर उद्या अजून काहीतरी वेगळं होतं.
होय, सरांना लावलं तेवढंच बरं वाटतंय का? आता बघू, आता चेंज केलंय, आता बघू काय करायचं.
ती म्हणते ती ट्रीटमेंट घेतल्याशिवाय काय करता येत नाही.
कोर्स तर करावा लागणार आहे, लगे लगे काय बरं व्हायला का ती आहे का सांग बरं. कोर्स करावा लागणार आहे. अनु अनु अन अनु आमचं किती सुकलंय बघा, काय करायचं. लिंबू सरबत कर की मग,
करते.
कर अनुला पण दे एक ग्लास भरून.
कपडे राहिले ते सकाळचे धुवायचे.
राहू दे तो, हे जी पेटू तर कपडे हे कर पाहिजे आता. काय म्हणते ती, सरबत कर महत्वाचं. तो पिन पी सरबत, अनुला पाज. कपडे काय मग, कपडी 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 ऊन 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 करून तर आजारी पडला तुम्ही.
तिथे टाकून औषध दिलं ते नाही चालत आता.
उकरड्यात द्यायचं टाकून जा,
ते जुलाबाच आहे.
उकरड्यात द्यायचं, उकरड्यात हाय बाटली टाक, बाटली हायच टाक, उघडू नको.
उठ.
अनु या ये, मम्मीला का खेळू दे,
मम्मीला खेळू दे.
मम्मीला खेळू दे. मम्मीला काय करायचं, माझं बिन अंग दुखायला लागलं तुम्हाला नेऊन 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 सारखं. या माझं बाळ माझं बसलं माझ्याजवळ. खा आता काय तर करून पहिल्यांदा सरबत पी, लिंबू सरबत. लिंबू आणली ती बघा किती दाव ग, तेवढी लिंब किती घ्यायची?
50.
तेवढी लिंब बघा 50 रुपयाची. 10ला 3 का 3 का 4 ग?
तीनच म्हणत होते ते आजोबा, चार आणले आपण.
10ला 4 करून आणली ती बघा. काय कराय लागते तेवढी 2-4 दिवस.
काल आणलेले ते आहेत थोडे.
मम्मी, कुणाचं औषध आहे?
आहे.
म्हणजे
कसं आहे, प्यायचं आहे का काय कोणाला असं.
प्यायचंच असेल ग ना. पावडर
ह्याच्यावर तसलं स्ट्रॉबेरी दाखवली.
पावडर बिवडर आहे का बघ.
कोणाला काय.
गोळ्या पण दिल्या त्या.
गोळ्या ही लय टाइम जेवण करून ही गोळ्या गिळ. किती टाइम प्यायचं ते औषध?
7 मिली 3 वेळा.
पी की मग आता एकदा संध्याकाळी झोपताना एकदा पी.
औषधाची बाटली.
वाटले काय? आणि त्यात गोळ्या द्या का? गोळ्या किती टाइमच्या आहेत त्या?
हे 2 टाइम एक एक आहे.
होय.
हे बी 2 टाइमच आहे. हे बी 2 टाइमच आहे.
अनुला काय औषधच आहे का?
दोन दोन टाइम आहे.
अनुला गोळ्या येत्या का औषध आहे त्या?
आणूला औषध आहे का?
होय.
हे आणत आहे का?
वेळेवर घ्या. रोज आणू सेपरेट ठेव, तुझी तुझी सेपरेट ठेव.
बघ.
अनुला बी वेळेवर पाजा. काय ऊन आहे आता, भाग कडूच पडा लागले तरी कसलं पोळतंय बघ की, परशी सुद्धा खालनं पोळती या. काय कराय
सलाईनचा तर वैताग आलाय, रोज गेलं का सलाईन लाव.
आता, काय करायचं? जे आलंय नशिबाला ते सोसायचं असतंय.
होय. आणि तू एवढा हात दुखायला लागला मग.
तरी रोज सोडती ती येऊन जाऊन आपलं म्हणून बरं आहे. रातभर न दवाखान्यात बसली असती मी पिंगळून गेली असतीस. त्यातलं ते वातावरण, मच्छर, ते आपली रोज येऊन जाऊन करतोय म्हणून आपलं इथलं इथं बरं आहे आपलं.
त्या त्या सलाईनीत 2-4 इंजेक्शन सोडते ती, काय काय सोडते ती कोणाला वैताग बघू वाटत नाही. सुई तर बघितली मी डोळा झाकून बसते.
नशीब आलेलं ते सोसायचं, आता काय करायचं.
काय जाणवत नाही सुई टोचताना पर. ए घाण आहे रुमाल.
पुन्हा लय दुखतंय मला पण तसंच.
अरे रुमाल घाण आहे शिंबूड पुसलेला.
<laughs> पोरं काय म्हणतील, पोरांना आज खायला काय जाणलं नाही.
कुणा त्यांना लिंबू सरबत करते.
लिंबू सरबत जावा बरं पोरांना डेऱ्यात गार पाणी झाले का बघा बरं.
गार पाणी आहे का बघा त्या ह्याच्यात. दिवस मावळायला आता कशाला.
कर या. प्रत्येकाला एक एक ग्लास कर, मला पण कर एक ग्लास.
साखर किती लागल?
आ
साखर किलोभर लागल सगळं.
लागू दे, आणा येईल अजून जे आहे ते लागतंय. तुम्ही असं दवाखान्याला हजार हजार रुपये जाते रोज.
हाय थोडं, हाय थोडं. नाही बघितलं तेव्हा ह्याच्यासारखं होतं. अय्यो, अय्यो.
दवाखान्याला मुलकाच पैसे जाते, मग साखरेला आणि ह्याला लिंबूला गेलेलं काय वाईट आहे का?
पडल आहे पडल.
पडल पोरगी रे पडल.
जावा खाली.
सूर ती जनावरात जातय बघ लगेचच.
जनावरात जाऊ देऊ नका त्याला.
अय्या बस बस खाली, बस इथे खाली.
पळतंय तसंच पाय पळते, दाना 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 पळतंय तसंच.
मम्मी
त्याला तर जनावराला लय याड लागले बापूगत.
हाय थोडं,
तुला करमत नाही.
हाय थोडं, थोडं हाय का
<laughs> गुडल्याला माझ्या पेस आहे सरबत.
मम्मा?
ती अंगार आहे म्हणते थोडासा.
होय. अय अनु,
इकडे इकडे.
आलो दुपारी लय फुंगली उद्या, झोपेतच चावळत होती, एवढंच होतं.
मला दे लिंब, लिंब दे मला, लिंब दे मला,
आणखी घरातनं साखर आण इथं पोरानं भगोरी आणून देत मम्मीला.
उठू वाटा नाही मला.
पोरानं जावा साखरेचा डबा आणा जावा.
दे मला.
एक जणांना पाणी द्या, एक जणांना साखर द्या, एक जणांना पातेला आणा. द्यायला का हाताखाली दिला, चालून चालून घायला आली फक्त.
आणि खाल्लं आम लिंब, खाल्ली लिंबी, खाल्लं लिंब, खाल्लं लिंब घे, खाल्लं लिंब तू खा, तू खा लिंब, खाल्लं तू खा.
पातेलं आणून डेऱ्यातलं पाणी आणा.
पाणी आणा रे, गार पाणी आणा.
आ ना बाकी
मोनान काय पातेला आणलं मोनान? गार पाणी कोण आणतं आता?
मी उचला ना मला,
आणायची साखर
उचल.
राहत नाही म्हणजे प्यावं का नग माणसाने.
C I
ए बाया तुला कोण बोललंय का? आमच्या आम्ही करतोय पितोय,
T I A खा
तुझ्या कष्टाच तर पियत नाही आम्ही.
लिंब खाल दे, लिंब खाल,
तू का त्रास द्यायला लागली आम्हाला?
लिंब लिंब खायचे, लिंब खायचे.
रोज उठलं का सुटलं तुझं हाय टोमणं.
अजून एक गाणं.
तो पितोला कोण नको म्हणतोय का? हा दुकान करी.
लिंब दिली, लिंब दिली.
लिंबू घे, ते सांडलं सगळीकडं.
आणि इकडे.
ते नादाला लागू नको, ग बसायचं आपलं शांत. काय करायचं आहे, कुठं नादाला लागते बिना कामाचं. रोज उठलं का सुटलं त्यांचं हाय. दिदी पळ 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 पळ, मसर आले, पळ, अवघड झाले, पळ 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 पळ.
मी गेट पण आणला अजून.
आण मोना आण पाणी पाना खाना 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 खाना.
बास झालं.
अजून एक तांब्या आण, आण अजून एक तांब्या.
बास. अर्ध्याच्या वर आलं बास.
वाहन संपून संपली साखर जर आणा येईल
अहो एकदाच पेताय काय सर?
एकदाच. काय पोरांना सगळे खिळगा थोडा आहे का पोरांचा? चार पाच एक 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 सगळेच निकालाच लागतो या ते सगळेच नी येऊ दे बी, प्रत्येकाला एक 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 एकालाच येऊ दे.
म्हशी आल्या.
चमचा ना
पेलं पाहिजे, पेल्याशिवाय हे आहे का? पेलं तर आहे.
आणलं.